अजित पवारचा खून झाला, अजित पवार साहेबांचा खून झाला, खून झाला, खून झाला. त्यांचा घात झाला, त्यांचा अपघात झाला नाही. तुम्हाला माहीत आहे ना कोणी केला? तर सूत्रधार कोण आहे? विमानाचा मालक येऊन राहिला, तर आता विमान चालक येऊन राहिला. कोण येऊन राहिला? विमानाचा चालक आणि विमानाचा मालक. तर नक्की कमेंट करून सांगा, अजितदादांचा खून कोणी केला? तर यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा लागेल. आणि मी खरा सांगत आहे की विमानाचा जो मालक आहे तोच खुनी आहे, तोच घातवंत आहे आणि याच्या मागं मोठे मोठे लोक आहेत, एक लक्षात ठेवा. आणि CID, CBI कितीही म्हणत असन, जाच करत असन, तर अजितदादांचं गूढ रहस्य जे दबलेलं आहे हे जगापर्यंत, महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत येणार नाही. मी लिहून देतो तुम्हाला स्टॅम्प पेपरवर. काहून? कारण की याच्यामध्ये मोठा झोलझाल आहे बरं. कारण अजितदादा हा व्यक्तिमत्व असा होता की त्या माणसाचे सूत्रेधार, त्या माणसाचे विचार, त्या माणसाचे आचार आणि त्या माणसाने केलेले कर्तव्य कार्य हे जनतेच्या मनात, काळजाच्या मनात रुतलेले आहे. आणि जनता हळबळून सांगून राहिली की अजितदादाचा घात झाला, पण न्यूजवाले हे सांगत आहे की चॅनलच्या माध्यमातून की अजितदादांचा अपघात झाला. मग सांगा तुम्ही मला, कारण विचार कराजोगती गोष्ट आहे. आता अजितदादाला मरायला 10 ते 15 दिवस होऊन राहिले असन. अजितदादाला मरायला 15 दिवस होऊन राहिले, पण अजूनही अजितदादाचं नामोनिशान जे घड्याळ आहे ते घड्याळ हरवलेली आहे म्हणते, भेटली नाही अजून. आणि ज्या CIDने, CBIनं चौकशी करून शोधला की अजितदादाचं जे हे त्याच्या हातावर कपड्याचा एक हे सापडला, त्यांच्या शूटराचा किंवा कपड्याचा नामोनिशान सापडलं, त्यांची ओळख झाली की अजितदादाची होय म्हणून ते. तर त्यांचं DNA taste नाही केलं, अजितदादाचं DNA taste नाही केलं. तर मग विचार करा तुम्ही, अजितदादा DNA taste नाही केलं, ओळख कशी निर्माण झाली मग? कपडा तर कोणाचा असू शकते हो, मग अजितदादाचा असू शकते आणि ठीक आहे, झाली ओळख निर्माण. पण माझं एकच म्हणणं आहे, बाकीच्यांचं जे प्रेत होतं एवढं फुगलं नव्हतं आणि अजितदादाचं प्रेम एवढं फुगलं, प्रेत एवढं फुगलं होतं, मी तुम्हाला सांगू शकत नाही, खूप फुगलं होतं. सांगा मग काहीतरी घोळ आहे ना, कारण विमानाचे 2 पायलट चेंज झाले हो. आणि विमानाचं जे फ्यूल असतात ना त्याचे ड्रामा अंदर ठेवल्या जाय विमानात, म्हणजे कुठे सरलं तर टाकलं फ्यूल, मग काय समजून राहिलं नाही. ते फ्यूल म्हणजे विमानात फ्यूल वापरणं म्हणजे ड्रामा भरून ठेवणं म्हणजे एक प्रकारचा बॉम्बच ठेवणं होय ना, होय ना. मग सांगा, आणि अजितदादांना अगोदर 15 दिवसाच्या अगोदर एक काय म्हटलं होतं की माझ्यापाशी पुरा कालाखट्टाची फाईल, 50 ते 100 फाईल आहे माझ्यापाशी आणि मी ही उघड करणार. पुरा BJPचा पुरा पुरा कालाखट्टा कारनामा जे काय आहे माझ्यापाशी फाईल आहे. तर आता धागेदोरे हे लागू असतं, कांड हे BJPने केलं असं सांगू शकत नाही दादा, कोणीही करू शकते. फायदा कोणाला होता कोणाला नाही हे आपल्याला माहीत आहे काय नाही आहे ना. पण गोष्ट काय आहे, ज्याने कोणी हे अजितदादाचा कांड केला, गेम केला, त्याला फायदा भरपूर झाला, फायदा भरपूर झाला आणि त्याला अजितदादाच्या मेल्याने फायदा झाला असेल. कारण अजितदादापाशी कुठल्या फाईल होता काय होता हे आपल्याला माहीत नाही दादा. आपल्याला फक्त काय आहे की अजितदादाचा खून झाला की अपघात झाला, कसा झाला, कोणी केला हे जनतेसमोर दाखवणं हे माझं काम आहे. आणि अजितदादा हा व्यक्ती टाईमचा लय पक्का होता. आता मला सांगा, अजितदादाचं प्रेत एवढं फुगलं होतं, बाकीच्याचं नव्हतं, मग अजितदादाचं का होतं? प्रश्न निर्माण झाला आहे ना. काही सांगितलं नाही, काही समजून राहिलं नाही. आणि अजितदादा ज्या विमानात बसले होते त्या विमानाचा कलर हिरवा रंगाचा होता आणि फुटलं ते लाल कलरचं विमान फुटलं. म्हणजे अजितदादा विमानात बसले की नाही हे अजून अद्याप पता नाही. कारण तुम्हाला तर माहीत आहे, सोशल मीडिया एवढ्या हे येऊन राहिलेलं आहे, व्हिडिओ येऊन राहिले आहे की अजितदादा हिरव्या प्लेनमध्ये बसले आणि फुटलं विमान बारामतीला, ते लाल कलरचं फुटलं. मग काय समजावं की अजितदादा बसले की नाही, मग बसले तो कोण्या प्लेनमध्ये बसले हे पण मालूम नाही दादा. मग सांगा तुम्हीच मला की काय घोळ आहे काय नाही, काही समजून राहिलं नाही. अजितदादाचा गेम हा विमानाच्या मालकानं केला तर केलाच आणि विमानाच्या चालकाने केला. पण विमानाचा मालक पहिले अगोदर म्हणत होता की विमान चांगलं आहे, रनवे चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगला आहे, तर माझं सुद्धा विमान कसं फुटलं? हे विमान हवेत फुटलं दादा. आणि त्या विमानात बॉम्ब तर नव्हता टाकला कोणा, बॉम्ब तर नव्हता फिट केला, काही मालूम नाही. कारण हवेत विमान फुटलं, हवेत विमान फुटणं म्हणजे एखादा प्रकारचा बॉम्ब फुटणं, कळलं काय? आणि अजितदादांचा जळून मृत्यू झाला. अजितदादा पुरे जळून खाक झाले, कोळसा झाले, विमान पुरं कोळसं झालं. आणि आजूबाजूला पडलेले जे कागद कुठलेही जळले नव्हते दादा. आता जाऊ द्या, जळले नव्हते तर आपण म्हणू शकतो की हवेनं उडाले असेल, बॉम्बस्फोट झाला तर हवेच्या माध्यमातून उडाले असेल, ठीक आहे, जाऊ द्या. पण माझं मत एकच आहे, तिच्यामध्ये 6 जणं बसले होते तर 5च जणं सापडलेत, एक कुठे गेला, एक काय हवेनं खाल्ला का नापता झाला, काय झाला अजून अद्यापही माहीत नाही. मग काय समजाल तुम्ही?
की अजितदादा काय काय झालं, त्यांचा अपघात झाला की घात झाला. पण न्यूजवाले फोकणीचे हे काय म्हणत आहे की अजितदादांचा घात नाही, अपघात झाला. म्हणजे सोशल मीडियामधले जे न्यूजवाले आहे हे सगळे विकत घेतलेले आहे मोठ्या मोठ्या लोकांनी आणि त्याच्यानुसार सांगून राहिले. रियालिटी काय आहे काहीही दाखवून राहिले नाही. मग काय म्हणाल तुम्ही की अजितदादा जिवंत आहे? हा, अरे अजितदादा जिवंत आहे तो कुठं आहे, कधी येणार, काय येणार अद्यापही मालूम नाही. आणि अजितदादांचे गूढ रहस्य हे लपवण्याचं काम हे प्रशासन करून राहिलं आणि प्रशासन तर करूनच राहिलं दादा, पण हे जे कार्य केलेलं आहे, हे जे कांड केलेलं आहे, याचं गतिमान हे न्यूजवाले हे भडवे काहीही दाखवून राहिले आणि सोशल मीडियावर फक्त खरं जे लोक सांगून राहिले ते सांगून खरं आहे, बाकीचं सगळं खोटं आहे दादा. कारण महाराष्ट्राच्या जनतेच्या काळजात जागा करणारा एकमेव नेता म्हणजे अजित पवार. आणि ह्या पवारनी जागा अशी केली की लोक खुर्ची भेटतात तर प्रजेवर राज्य करतात, पण प्रजेच्या काळजावर राज्य करणारा एकमेव नेता म्हणजे अजित पवार. विचार कराजोगती गोष्ट आहे की अजित पवार साहेबांचा घात झाला की अपघात झाला का खून झाला का मर्डर झाला, काय झाला अजून अद्यापही पता नाही. त्या कारणामुळं माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माझं एकच सांगणं आहे, अजितदादा वापस येणार तर नाहीच. त्यांचा मृत्यू झाला, त्यांचा खून करण्यात आला, जळून खाक झाले अजितदादा, कोळशासारखे जळून खाक झाले, त्यांची वयक निर्माण नाही झाली. तरीही तुम्हाला मी सांगतो, अजितदादा वापस येणार नाही आणि कदापि येणार नाही. आणि अजितदादा जिवंत आहे, ते आपल्या काळजात जिवंत आहे, महाराष्ट्रातल्या जनतेच्या काळजात जिवंत आहे. आणि त्याचा जो गुन्हेगार आहे अजितदादाचा, तो अद्यापही मिळणार नाही. कारण अजितदादाचा गुन्हेगार अद्याप का मिळणार नाही? सगळं प्रशासन कोणाच्या हाती आहे तुम्हालाही माहीत आहे ना? सगळं प्रशासन दुसऱ्याच्या हातात आहे आणि कांड करणारे कोण आहे हे अद्यापही आपल्याला माहीत नाही. पण जे धागेदोरे आहे, सगळी सोय मोठमोठ्या लोकांच्या हाती आहे आणि ह्याच्यात कांड करणारा ज्याला कोणाला फायदा होत होता मला सांगा. अजितदादाचा मेल्याने कोणाला फायदा होणार? कोणाला फायदा होणार मला सांगा? कोणाला फायदा होणार? मोठ्या मोठ्या लोकांना, उद्योगपत्यांना, बरोबर नाही का? उद्योगपत्यांना फायदा होणार अजितदादा मेल्याचा. सर्वसामान्य माणसाला होणार काय? नाही. मग याच्यात मोठा घोळ आहे, सर्वसामान्याचा नाही, मोठे मोठे लोकांना फायदा होणार. त्या कारणामुळं अजितदादा मेल्याने मोठ्या मोठ्या लोकांना फायदा झाला. त्या कारणामुळं सांगतो, याच्यामध्ये अजितदादांच्या <clears throat> खुनामध्ये, घातामध्ये मोठे मोठे लोक आहेत दादा, साधारण इन्सान नाही आहे. म्हणून सांगतो, सगळी केस दाबल्या जाणार. समजलं का तुम्हाला? सगळी केस दाबल्या जाणार आणि अजितदादाला फक्त अपघात म्हणून घोषित करणार. त्यांचा घात झाला असूनही त्यांना म्हणणार अपघात झाला अजितदादांचा, बरोबर नाही का? नक्की कमेंट करून सांगा त्याला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अजितदादा प्रेम करत असाल तर.